Hello friend, Sarika Narwade या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर कशा आहात सगळे? मस्त मजेतच असतील. तर खूप दिवसानंतर सुट्टी घेतलेली होती. काम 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 रोजच काम करून खूप बोर झालं होतं, त्यामुळे सुट्टी घेतली आणि झालं असं मी सुट्टी घेतली आणि त्याच दिवशी दारावर विकायला आलेले होते मस्त असे छान टॉप. तर मी माझ्यासाठी दोन घेतले, तुम्ही पाहिलं निळ्या कलरचा आणि एक ब्लॅक कलरचा, आणि वैष्णवीसाठी पण एक घेतला, कारण की ती बोलेल आल्यावर शाळेत नाही की तू तुझ्यासाठी घेतलं आणि माझ्यासाठी नाही घेतलं असं, म्हणून तिच्यासाठीही घेतलं. आणि त्याच्यानंतर तिच्यासाठी बनवायचा होता शिरा. खूप दिवसाचं तिचं चाललं होतं की शिरा खायचा आहे म्हणून असं, तर म्हटलं चला शिरा बनवूया. तर पण असं झालं की मला त्यानंतर भाजी मार्केटला जायचं होतं भाजीपाला आणायला, त्यामुळे मी निघून गेली. तर तुम्ही पाहू शकता मी किती वाजता पुढे शिरा बनवलेला आहे ते.
शिरा बनवायला घेतलेले आहे एक वाटी रवा, तूप टाकते जेणेकरून मग टाइम काय झाला,
साडे दहा.
साडे दहा वाजता आपण शिरा खाणार आहे.
जाऊ दे ना, काय होतं.
म्हणत होते मी तेव्हाच करून देते संध्याकाळी,
काय इकडे पाय बरं तू माझ्याकडे आता.
मग तेव्हा म्हणे भाजी पोळी खाऊ दे मम्मी.
तेव्हा तेच म्हणलं मी तुला बोलली होती सात आठ वाजेपर्यंत करून ठेव म्हणलं, नाही करून ठेवला.
आता मी भाजीपाला आणायला एकीकडे कमी गॅसवर केलेला आहे, तोपर्यंत इलायचीचे दाणे काढून घेते. खलबत्त्यात कुटून घेणार आहे वेलची.
हम्म. हम्म.
आणि एक वाटी साखर घेतलेली आहे. केळी घालून बनवणार आहे. वैष्णवीला तसा आवडतो केळी टाकलेला शिरा.
हो का?
साडे दहा वाजता कोण शिरा खातं का?
आम्ही खातो, आमची पद्धत आहे ती स्वयंपाक झाल्यावर.
जेवण झालेलं आहे तरी पण हिला शिरा खायचा आहे.
स्वयंपाक झाल्यावर. तुला माहिती मला शिरा का बरं खायचंय, का बरं डोकं लावायचे काम चालले.
का बरं खायचं?
मन झालं म्हणून.
आहे. आणि कढईमध्ये थोडंसं पाणी घालून घेणार आहे आणि दूध, तर ही सगळी मलाई टाकून घेत आहे त्याची, जेणेकरून मस्त होईल. आणि साखर टाकून घेत आहे.
त्याच्यात मनुके पण टाकून घेते. आणि ही वेलची कुटलेली ती तूप टाकत आहे.
कोणता तूप आहे मम्मी?
गावठी तूप
गावठी नाहीये.
ना. पाण्याला उकळी येते तोपर्यंत केळी कट करून घेऊ. तिचं दोन तीन दिवसापासून चालू होतं की शिरा खायचा आहे मम्मी, तर आज केळी आणली, म्हटलं आज बनवूया. तर संध्याकाळीच बनवायचा होता, पण मी मार्केटला गेली तर राहून गेलं. तर जेवण वगैरे झालं आणि त्याच्यानंतर आठवण आली, तर साडे दहा वाजलेले आहे तेव्हा आम्ही शिरा बनवतोय. हे बघा इथे पाण्याला उकळी आलेली आहे. पुढं घेऊन याच्यात काजू बदाम कुटून घेतलेले थोडेसे, केळी टाकून घेते आणि आता हा भाजलेला रवा टाकून घेते. बस बंद कर. हे बघा असा शिरा तयार झालेला आहे. आत्ता खाशील वैष्णवी?
नाही, उद्या.
मग आता नुसतं बनवायला लावलं का?
मला माहिती तू उद्या बनवणार नाही, उद्या तू जाशील सातलाच कामावर.
हा का?
हम्म.
उद्याची तयारी आत्ताच करून घेतली, बरं आहे.
हम्म.
तर कसा वाटला व्हिडिओ हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. चला तर मग बाय सगळ्यांना, गुड नाईट.